नमस्कार. हमासच्या ताब्यात असणारे इस्रायलचे 6 बंदिवान रविवारी हमासच्या लोकांनी निर्घृणपणे त्यांची हत्या केली आणि सारा इस्रायल पेटून उठला. 4 ते 5 लाख लोकांनी इस्रायलच्या शहरामध्ये निदर्शने केली आणि सगळा दोष त्यांनी बेंजामिन नेतन्याहू या त्यांच्या पंतप्रधानांना दिला. त्यांनी जर नीट वाटाघाटी केल्या असत्या तर हे ओलीत सुटले असते. अगोदर काही ओलितांची सुटका झाली आणि साधारण 90-95 ओलीत अजूनही हमासच्या ताब्यात आहे. पण त्यांच्यात नीट वाटाघाटी न असल्यामुळे हमासचं म्हणणं की युद्ध पहिले बंद करा आणि नेतन्याहू म्हणतो पहिले युद्धबंदी सोडा, असा जो प्रकार सुरू आहे त्याच्यामुळे ह्या 6 लोकांना मृत्यूला सामोरं जावं लागलं. खरं तर हमास आणि ज्यू या लोकांचं हे 100 वर्षापूर्वीचं भांडण आहे, जेव्हा इंग्रज सरकारने इस्रायल ह्या देशाला मान्यता दिली आणि त्या अरब भूभागावर ज्यू लोकांना बसवायला सुरुवात केली, तिथून हे भांडण सुरू झालं. पण आता खूप मोठा काळ गेला, कुठंतरी यांनी हे ॲडजस्ट केलं पाहिजे होतं, पण तसं काही होत नाही. बाकीचे मुस्लिम देश हमास किंवा गाझामध्ये राहणारे साधारण 30 लाख लोक जर बाकी मुस्लिम देशांनी स्वीकारले तर हा प्रश्न कायमचा मिटेल, पण ती भूमी त्यांना सोडावं लागेल आणि ती भूमी त्यांनी का सोडावी असा प्रश्न त्यांचं आहे आणि तो बरोबर आहे. कारण हजारो वर्षापासून अरब लोक त्या ठिकाणी राहतात, म्हणजे आजचे हमास किंवा गाझा नागरिक म्हणजे मुसलमान त्या ठिकाणी पूर्वीपार राहत आले आहेत आणि त्यांनी ज्यू लोकांसाठी का सोडावं? पण त्यांनी जर तो भूभाग नाही सोडला तरीसुद्धा त्यांनी सतत दहशतवाद जोपासू नये आणि नेहमी नेहमी इस्रायलची युद्ध करू नये किंवा छुप्या पद्धतीने त्यांच्या लोकांची हत्या करू नये. आता खरं तर ज्यू लोकांच्या सणाच्या दिवशी समुद्र किनाऱ्यावर लोक जमलेले असताना हमासच्या काही लोकांनी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गोळीबार केला आणि बऱ्याच लोकांच्या कत्तली केल्या आणि त्यातले काही लोकांना ओलीत ठेवले. ते ओलीत आता युद्धाला 10 महिने होऊनही त्यांच्या ताब्यात आहे. इस्रायलने जंग जंग पछाडलं, पण त्यांना त्याचा तपास लागला नाही. आता तिथल्या नागरिकांचं म्हणणं असं आहे की बेंजामिन नेतन्याहू मुद्दाम युद्ध लांबवतोय आणि ह्या लोकांचा संहार होतोय, त्याच्याकडे दुर्लक्ष करतोय. तेव्हा आणि हमासने ओलिताच्या मृत्यूला इस्रायल आणि अमेरिकेला जबाबदार ठरलं.
पण नेतन्याहू यांचं म्हणणं आहे की हत्याकांडाहून असं दिसून येतं की हमासला युद्धबंदी नको आहे. हमासने थंड डोक्याने ह्या पोलिसांची हत्या केली. खरं तर ह्या ठिकाणी हमासने फार पूर्वीच माघार घ्यायला पाहिजे होती. आज गाझामधले साधारण 35 ते 40 हजार लोक मारले गेले आणि बाकीचे लोक विस्थापित होऊन कुठंतरी कसं तरी जीवन जगत आहे. खाण्यापिण्याचे, पाण्यापासून आरोग्यापासून सगळ्या समस्या त्यांच्या मोठ्या प्रमाणात निर्माण झाल्या, पण तरीही त्यांचा कट्टरवाद जात नाही आणि ते माघार घ्यायला तयार नाहीत. असा तिढा आहे मित्र. तेव्हा हा तिढा लवकर मिटणार नाही. ज्या पद्धतीने रशिया आणि युक्रेनचं युद्ध 3 वर्ष झाले जवळजवळ, तरी अजून संपायला तयार नाही, तसाच हा इस्रायल आणि गाझामधल्या हमास या संघटनेचा हे भांडण आहे, हे लवकर मिटणार नाही. पण याच्यामुळे सामान्य लोक, कुटुंब, लहान मुलं, स्त्रिया यांचे अतोनात हाल होत आहेत. जालमालचं नुकसान होते, मोठमोठ्या बिल्डिंगा पडत आहेत, जे संसाधन आहे ते नष्ट होत आहेत आणि जे इन्फ्रास्ट्रक्चर प्रत्येक त्या त्या देशांनी उभं केले तेही नष्ट होत आहे. तेव्हा एकूणच युद्ध म्हणजे खूप वाईट अवस्था असूनही काही लोक ती गोष्ट समजून घेत नाही आणि ती युद्धाची खुमखुमी मारण्यात आणि मरण्यात सिद्ध होते. असं एकूण हा सगळा प्रकार आहे. नमस्कार.